तर आज अ, आम्ही akkalkot आणि तुळजापूरचं दर्शन केलं आणि आज योगायोगाने तेवीस मार्च आज काका काकींचा बर्थडे आहे. तर एकदमच ते पण आमच्यासाठी सरप्राईज होतं सगळ्यांसाठी आणि खूप छान वाटलं. तर अ, किती वर्ष झाले तुमच्या लग्नाला मग?
Thirty five years, thirty six.
Thirty six years completed. तर आज त्यांची अॅनिव्हर्सरी आहे. तर काय सांगाल तुम्ही काकींबद्दल मग, दोन शब्द काकींसाठी?
काकी आहे म्हणून मी आहे.
वाव, <laughs> खूप छान. तुम्ही काय सांगाल?
ते आहेत म्हणून मी आहे.
<laughs> एकदम एकदम शॉर्टकट, एकदम शॉर्टकट केला आहे तुम्ही.
नाही, सुंदर. शॉर्टकट नाही.
तर अ, तुम्हाला काय वाटतं की उखाणा तर पाहिजेत ना दोघांच्या पण? तुम्हाला पण वाटतं उखाणा?
नाही, नाही, तेवढं सोडून काही वाढणार
नाही, आम्हाला उखाणाच पाहिजे.
उलट तेवढं पाहिजे.
बाकी काही नाही बोललाय तरी चालेल, उखाणा पाहिजे.
नाही. पण
काकींपासून सुरू, तोपर्यंत तुम्ही आठवा. काकी, उखाणा.
अरे गडबड होईल. आधी ट्रेनिंग तर द्यायचं थोडंसं.
उखाणा. छत्तीस वर्ष झाले आणि तरी तुम्हाला ट्रेनिंग पाहिजे?
अशा काय चार पाच बायका केल्या की काय?
एकाच बायकोचं नाव छत्तीस वेळा तरी घेऊ शकता तुम्ही.
ठीक आहे मग.
चला, नाव.
स्वामींच्या मंदिराला सोन्याचा कळस, सुनीलरावांचे नाव घेते मला नाही आळस.
हम्म. वाव, खूप सुंदर, खूप सुंदर. पण एवढा आळस नव्हता तरी आम्हाला किती कन्व्हिन्स करायला लावलं, किती मस्का लावायला लावला. एवढा आळस होता तर असं असं उखाणा आला पाहिजे होता, है ना?
त्याच्यात पण सिक्रेट होतं.
बरं ठीक आहे, काही हरकत नाही. तरी पण खूप छान उखाणा घेतला, खूपच सुंदर. आता काका तुमची बारी.
भायखळ्यापासून अक्कलकोटपर्यंत पेरला लसूण, मीनाला आणलं अक्कलकोटला ट्रेनमध्ये बसून.
हम्म हम्म वाव, खूप सुंदर, खूप सुंदर, वाव. तर काका काकींबद्दल स्पेशली त्यांच्या सुनबाई आहेत, तर आपण त्यांनाही बोलूयात. या पुढे या.
या या पटापट.
काका काकींबद्दल दोन शब्द सांगा.
भेटले चांगले यायला काय. हो,
एक वितळला.
केक इथे गरमी वाढली.
या इकडे सुनबाई.
चला.
तर काय काका काकांबद्दल दोन शब्द प्लीज.
दोन शब्द.
किती वर्षांपासून एकत्र आहात? सासू सासरे तुमच्यासोबत किती वर्षांपासून एकत्र आहात? काय अनुभव?
माझ्या लग्नाला दहा वर्ष झाली, म्हणजे दहावं वर्ष चालू आहे आता, मे मध्ये दहा वर्ष संपतील.
दहा वर्ष? हा हा
पण अं, दोघंही खूप चांगले आहेत सासू सासरे म्हणून.
हा.
सासरे म्हणून तर त्यांनी मला कुठल्या गोष्टीला कधी अडवलंच नाही दोघांनी.
हम्म.
तुला जसं वागायचंय तसं, तुला जसं राहायचंय तसं, पूर्ण फ्रीडम काहीच.
फुल फ्रीडम. हम्म. हम्म.
त्यामुळे म्हणजे बाकीच्या सासू सासऱ्यांसारखं मला तसं त्यांनी ठेवलेलं नाहीये, त्यामुळे त्यांचे आभार मानते मी.
हम्म. वाव, खूप सुंदर. आणि सासूबाईंबद्दल काय म्हणावंसं वाटतंय?
चांगले आहेत, त्या आहेत म्हणून तर सगळं चालू आहे.
वाव, तर अशी असावी सासू आणि असे असावे सासरे.
त्या गोगलगाय फेल करतील, त्या गोगलगायला मागे टाकतील.
हा, <laughs> तर फायनली तुला हेच म्हणायचं ना की अशी असावी सासू आणि असे असावे सासरे, है ना? तर खूप सुंदर, शुभेच्छा दे त्यांना दोघांना या. बरं ठीक आहे, तर आपण केक कटिंग करायला चालू करूयात. चला start. Happy birth happy anniversary.
Anniversary.
Happy anniversary. Wow, खूप सुंदर, खूप सुंदर, एक नंबर. आम्हाला खूप अभिमान वाटला आणि खूप छानही वाटलं की आज योगायोगाने तुमचा अॅनिव्हर्सरी आहे. एक आठवण कायम सोबत राहील सगळ्यांच्याच ही.
सगळ्यांना धन्यवाद की आज आम्हाला सरप्राईज दिलं तुम्ही, ते बी अक्कलकोट सारख्या ठिकाणी.
वाव.
त्यामुळे पूर्ण ट्रिपला आमच्यातर्फे खरंच चांगल्या शुभेच्छा. तिथून असेच आमचे सगळे कार्यक्रम चांगले पार पाडा आणि जातीने तू हजर राहत जा आमच्या सगळ्या ट्रिपला.
हम्म. हा, <laughs> नक्कीच नक्कीच.
हा जो काय सगळा योग आलाय तो केवळ तुझ्यामुळे घडून आलेला आहे.
<laughs> असं काही नाही, सगळेच जण डिपेंड आहेत.
त्यामुळे स्वामीचरणी प्रार्थना. Thank you.
Cake.
हे हॅशटॅग लावलं पाहिजे ना असं.
कोणाचं?
हम्म.
असंच उभे राहा फक्त बस.
एवढं प्रेम मिळतंय, आजच मिळणार आहे आमच्याकडून अक्कलकोटमध्ये. तर घ्या, लक्ष लक्ष शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांकडून. मामांवर सगळ्यांचे प्रेम आहे.
भरून हे डोळं आलं, डोळ्यामध्ये सपान झालं.
तुझ्यामुळं लाभलं सार या जगामध्ये.
जगन हे न्यार झालं जी.